काय वाटलं होतं तुम्हाला? आपल्या जवळच्या मित्राला, मैत्रिणीला सांगितलं दुःख तर हलकं होईल. आपल्या प्रियकराला किंवा प्रेयसीला, काय ते आजच्या भाषेत गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंडला सांगितलं तर दुःख हलकं होईल. हे जग साधंसुधं नाही. इथं फक्त माणसाची लायकी, माणसाची ताकद बघितल्या जाते. इथं कोणत्या माणसाजवळ किती दुःख आहेत, किती अडचणी आहेत हे बघितले जात नाही. दुःखात आणि अडचणीत आपला सख्खा जवळचा असणाराही साथ सोडतो. मी तुला मदत केली असती पण माझीही अशी अडचण आहे असं सांगून जवळचाही व्यक्ती निघून जातो. खरं बघितलं गेलं तर काहीही अडचण नसली तरी फक्त तुमच्या अडचणीत सापडू नये म्हणून जवळची माणसे असा बहाणा बनवतात. जो तुमच्या सगळ्यात जवळचा आहे असं तुम्ही मानता तो सगळ्यात अगोदर पळणारा असतो हे लक्षात ठेवा. तुमच्या बाबतीत कदाचित असे नसेलही, पण बहुतेक लोकांसोबत हेच होतं. ज्याला तुम्ही आपली अडचण सांगता तो काहीतरी बहाणा बनवून तिथून पळ काढतो. जर कोणाला काही पडलेलं नाही तुमच्या अडचणींशी तर तुम्ही का सांगत सुटला आहात? तुम्हाला का हौस आहे जगाला तुमच्या अडचणी ओरडून सांगण्याची? तुम्हाला वाटत असेल 4 दिवस तुमचं कोणी सांत्वन करेल, तुम्हाला मदत करेल, तुमचं दुःख वाटून घेऊन हलकं करेल, तर तसं अजिबात होणार नाही. तुम्ही एकटे आहात आणि तुम्ही एकटेच पुरेसे आहात. तुम्हाला कुणाच्याही सहानुभूतीची गरज नाही. तुम्हाला हवे आहात तर तुम्ही एकटे, तुमच्या एकट्याची साथ. आपले दुःख कुणाला सांगू नका. तुम्ही तुमचं दुःख सांगत आहात तर तुम्ही अपराध करत आहात, एक अपराधी होत आहात. होय, अपराध करत आहात, कारण तुम्ही या ब्रह्मांडाची असीम ताकद तुमच्यापासून दूर करत आहात. हे दुःख तुमची असीम ताकद आहे, अनलिमिटेड पॉवर आहे. जोपर्यंत हे दुःख तुमच्या मनात आहे तोपर्यंत तुम्हाला कोणीही आणखी तोडू शकत नाही. दुःखात जगण्याचीही वेगळी मजा आहे, कारण जगाला वेड्यात काढण्याचा यापेक्षा चांगला दुसरा मार्ग नाही. कारण जगाला वाटतं तुम्ही खूप खुश आहात, आनंदी आहात, तुमच्यासारखा आनंदी माणूस दुसरा कोणी नाही. पण त्याच वेळेस तुमच्या मनामध्ये असणारे दुःखाचे वादळ, ज्याला तुम्ही तुमच्या आत साठवून ठेवलेलं असतं, त्याच्या बळावर तुम्ही दुनियेला झुकवू शकता. माझं बोलणं तुम्हाला थोडं फिल्मी वाटेल, पण आपले दुःख आपल्या मनामध्ये एखाद्या वादळासारखं साठवून ठेवा, कारण वादळामध्ये जगाला हलवून सोडण्याची ताकद असते. आपले दुःख, आपल्या अडचणी तुम्ही कोणाला सांगितल्या तर समोरचा माणूस तिसऱ्या माणसाला सांगणार का, तर फक्त मनोरंजन म्हणून. आपल्या आतमधील दुःख अशी ताकद आहे ज्या ताकदीच्या जोरावर तुम्ही तुम्हाला हवं ते मिळवू शकता.
आणि जेव्हा तुम्ही तुमचं दुःख एखाद्याला सांगता किंवा ते चार माणसात होतं तेव्हा ते चर्चेचा विषय होतो, लोकांना वेळ घालवण्यासाठी टाइमपासचा विषय होतो. आणि तुम्हाला कोणाच्या टाइमपासचा विषय व्हायचा नसेल तर आपलं दुःख इतरांना सांगत बसू नका. आपल्या दुःखाला आपली ताकद बनवा. खूप साधे भोळे राहिलो आपण. ज्या माणसांना आपली किंमत नव्हती त्यांच्यासाठी आपण रडत होतो, त्यांच्यासाठी आपली ऊर्जा खर्च करत होतो, त्यांच्यासाठी आपले अश्रू वाया घालवत होतो. पण बरं झालं अशी लोक आपल्या आयुष्यातून आपल्याला सोडून गेले. या दुःखाच्या बहाण्याने आपल्याला आपल्या आयुष्याचा खरा उद्देश सापडला. लोकांना आजमावणं सोडून द्या, त्यात तुमचा वेळ खर्ची घालू नका. कारण जवळचेच लोक असे दुःख देऊन जातात जे आयुष्यभर विसरणं अवघड असतं. पण ते विसरायचं देखील नाही. काही गोष्टी आयुष्यभरासाठी लक्षात ठेवायच्या आणि त्यातून धडा घेऊन स्वतःला पुन्हा तयार करायचं. एकट्याने सगळ्या लढाया लढायच्या आणि त्या जिंकायच्या सुद्धा. म्हणून आपले दुःख इतरांना सांगून इतरांसाठी मनोरंजनाच्या मैफिली सजवू नका. त्या दुःखाला आपल्या लढण्याची ताकद बनवा आणि पुन्हा असे उभे राहा की आयुष्यात कुणाचीही कधीही गरज पडणार नाही. कारण लोकांना काहीही घेणं देणं नसतं. तुम्ही कुठल्या परिस्थितीत आहात, तुमची मनस्थिती काय आहे, तुम्ही जगत कसे आहात, आणि हेच सत्य आहे. तुम्हाला हे ऐकायला खोटं वाटत असेल किंवा केवळ एक तत्त्वज्ञानाची गोष्ट वाटत असेल तर तुम्हाला याचा प्रत्येक पावलावर अनुभव येऊ शकतो, जर तुम्हाला तो घ्यायचा असेल तर. लोकांना सांगून बघा आपलं दुःख आणि अनुभव घेऊन बघा तुमच्या दुःखावर कोण कसे रिॲक्ट करतो, कोण किती काळ तुमच्यासोबत थांबतो, तुमची साथ देतो आणि कोण निघून जातो, कोण मजा घेतो आणि कोण चर्चेचा विषय करतो. तुम्ही आयुष्यात काही बनला असाल, काही मिळवलं असेल, आत्ताचा यशस्वी असलेला काळ आणि तुम्ही जेव्हा काही नव्हतात तेव्हाचा तुमचा भूतकाळ आठवून बघा. त्यावेळेस तुमच्याजवळ कोण होतं आणि आत्ता कोण आहे, त्यावेळेस किती लोकांनी तुमची साथ दिली आणि आत्ता लोकांचं वागणं तुमच्यासोबत कसं आहे, फरक तुम्हाला स्वतःला जाणवेल. आपली दुःख, आपल्या अडचणी ह्या आपल्या कमजोर बाजू कधीही नसतात, त्या आपल्या मजबूत बाजू असतात. आपल्याला फक्त आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज असते. आयुष्यात काही मिळवायचं असेल तर तुमच्या आयुष्यात दुःख आणि अडचणी या असायलाच हव्यात. तुम्हाला सगळं रेडीमेड आणि आयतं मिळत गेलं तर तुमच्या आयुष्यात तुम्ही स्वतः स्वतःच्या मेहनतीवर मिळवलेलं काहीही नसणार. म्हणजे तुमचं अस्तित्वच काही नसणार, तुमची ओळखच काही नसणार. तुमच्या आयुष्यात तुमची स्वतःची अशी वेगळी ओळख नाही, त्या आयुष्याचा काय उपयोग?
स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची असेल तर दुःखातून, अडचणीतून, वादळातून स्वतःला तावून सुलाखून काढावं लागतं. आणि हे सगळं तेव्हाच होतं जेव्हा तुम्ही तुमच्या अडचणी, तुमचं दुःख तुमच्यापर्यंत ठेवता आणि संघर्ष करून त्यातून बाहेर येता. तेव्हा नाही होत जेव्हा तुम्ही लोकांसमोर आपले दुःख, आपल्या अडचणी यांचं रडगाणं गाता. असं करून तुम्ही लोकांमध्ये फक्त हास्याचा विषय होता. म्हणून आपल्या अडचणींना, आपल्या दुःखांना आपली ताकद बनवा, यशस्वी व्हा आणि कायम आनंदी राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.